बाबासाहेबांचे संविधानावर विचार. संविधान हे फक्त एक कागदपत्र नसून राष्ट्राची आत्मा आहे. राष्ट्र चालवण्याची दिशा आणि मूल्ये संविधानात असतात. चांगले संविधान देणे हे माझे कर्तव्य होते, पण ते कसे चालवायचे हे तुमचे कर्तव्य आहे. संविधानाची खरी ताकद लोकांच्या वर्तनात आहे. लोकशाही फक्त राजकीय नव्हे, तर सामाजिक आणि आर्थिकही असली पाहिजे. समानता नसेल तर लोकशाही अपूर्ण आहे. संविधान कितीही चांगले असले तरी ते चालवणाऱ्या लोकांवर त्याचे भविष्य अवलंबून असते. समाजात बंधुता, समता आणि न्याय नसतील तर संविधान केवळ शब्दांचा खेळ ठरेल. स्वातंत्र्यासोबत जबाबदारी ही नागरिकांची मूलभूत ओळख आहे. संविधानाचा पाया हा सामाजिक न्याय आहे, जी प्रत्येक व्यक्तीला समान संधी देतो. भारताला लोकशाहीचा दीपस्तंभ बनवायचा असेल तर संविधानाचे पालन करणे आवश्यक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.